दे घाव मार, घाव मार, घाव मार. लेवा आगे लकड़ी सीधा कर को.
पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Manjur fishing चॅनलवर. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आम्ही मोठे मासे धरलेला आहे. आमच्या अस्लम भाऊनं मासे धरलेला आहे. ते मासं अस्लम भाईनं कसं धरलेलं आहे ह्या बघायसाठी व्हिडिओ एंडपतूर बघा. आणि देशी बांबू स्टिकवर पण मासं धरलं आहे आणि हँडलाईन सेटअपवर मासं धरलेलं आहे मित्रांनो. आणि मोठ्या साईजचे मासे धरले आहे. आणि बाईटसाठी काय वापरलं आहे तुम्ही नक्की बघा मित्रांनो. मित्रांनो, नेहमी आपले सबस्क्रायबर विचारत आहेत की गांडूळ कुठं मिळते विकत. हे गांडूळ विकत मिळत नाही मित्रांनो. आपल्या मागच्या काही व्हिडिओमध्ये दाखवलं आहे आपण गांडूळ कुठनं आणलं आहे, काय आणलं आहे. आणि गांडूळ वापरून आम्ही वाम धरायचा प्रयत्न करत आहे मित्रांनो. व्हिडिओमध्ये व्हिडिओ एंडपत्र बघा. मित्रांनो, तुम्ही हा बघू शकता, आपले जे सबस्क्राईब भाऊ आहेत ते नुसताच व्हिडिओ बघून चाललेले आहेत. 97.1 लोक नुसता व्हिडिओ बघून चालले मित्रांनो. सबस्क्राईब करून घ्या, हा तुमचाच चॅनल आहे मित्रांनो. जर सबस्क्राईब केला की नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल माझ्या व्हिडिओचा. प्लीज सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि असंच सपोर्ट करत राहा माझ्या मित्रांनो चॅनलला. जे अस्लमभाईनं जे हँडलाईन fishing आत पाण्यात टाकले त्याला एक लाकडीच्या मदतीनं आम्ही ना लावून ठेवलं बांधून आणि त्याला सिग्नलसाठी आम्ही घुंगरू लावले मित्रांनो. जर मासा आपला हुकला बाईट करत असला तर आपल्याला सिग्नल मिळतो घुंगरूच्या मदतीनं. मित्रांनो, एक चांगली स्ट्राईक झाली अस्लमभाईच्या fishing रॉडला. ती पण चांगल्या साईजची वांब होते. बघू शकता तुम्ही, देशी बांबू स्टिकला आपल्या एक चांगल्या साईजचा वाम मासा मिळाला मित्रांनो. मित्रांनो, एक एक लक्षात ठेवावे की हा वाम मासा आहे, त्याला हाताने धरायचा प्रयत्न करू नका, कारण की त्याच्या पाठीशी एकदम जास्त प्रमाणे काटे असतात की ते मासा रिवर्स आला की आपल्या हाताला आहे ना इजा होऊ शकते मित्रांनो, फाटू शकते.
थांब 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 थांब, छोड़, इधर ले, छोड़, इधर ले, निकलते पाम. थांब थांब थांब,
तर तुम्ही त्याला हाताने धरायचा प्रयत्न करू नका मित्रांनो. कापडाच्या मदतीने त्याला हुकवरनं काढून त्याला काढू शकता आपण.
काढ, सीधा पकड़, सीधा पकड़, चपटी नहीं ले हम फिर ले, चल लग रहा है. हाँ. देख, घाव मार, घाव मार, घाव मार, मार घाव.
मित्रांनो, चांगल्या साईजच्या माशाचे आपल्याला बाईट झालेले आहे आता तुम्ही बघू शकता.
छोड़, घाव मार, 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 भाई ले भाई, आगे लकड़ी सीधा कर.
अस्लमभाई fishing लाईन वाढत आहे, त्याला आता मासा लागलेला आहे आपल्या fishing लाईनला.
मुझे दिखता हाँ,
बघूया कुठला मासा आहे पाण्यातनं बाहेर काढल्यावर.
घाव मार के नहीं मुझे दिखता.
मित्रांनो, व्हिडिओ एन्जॉय करा. जर व्हिडिओ आवडला असला तर नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो.
उधर ले पकड़, वहाँ से तो काटे बोले बाद में तू वलीमा करना क्या है. थांब थांब, उठा उठा पकड़ ले इधर आगे ले. ठीक है.
मुला खरंच.